हॅलो, मी जया, स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की तुम्ही पण छान, मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत बघा, गावाला आपल्याला जायचं असतं आणि आपण अगदी 8-15 दिवस गावाला जातो आणि 8-15 दिवस आपल्या घरामध्ये जर प्लांट वगैरे असेल आणि तुम्ही पण माझ्यासारखे प्लांट लवर असेल तर गॅलरीमध्ये, घरामध्ये इंडोर आउटडोर प्लांट जर तुमच्याकडे असेल तर त्यांची कशा पद्धतीने काळजी घ्यायची आणि गावाला जाताना घरामध्ये काय काय करायचं किंवा घरामध्ये सगळ्या वस्तू कशा व्यवस्थित अशा ठेवायच्या तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. घरातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे किचन असतं आणि किचनमध्ये आपण बघा 3 टाइम जेवण बनवतो, भांडे देखील घासत असतो आणि ते जर स्वच्छ असेल तर खरंच खूप आपल्या मनाला देखील प्रसन्न वाटतं आणि घर देखील आपलं खूप छान प्रसन्न असतं. तर महत्त्वाचं म्हणजे किचन ओटा आणि किचन ओटा मी आधी छान क्लीन करून घेतला, जेवढे काय भांडे होते सर्व लावून दिले. आता गावाला जायचं म्हटल्यावर सर्व व्यवस्थित जागच्या जागी वस्तू ठेवल्या ना, आल्यानंतर बघायला खरंच खूप छान प्रसन्न वाटतं. आणि काय होतं, गावावरून आल्याच्या नंतर आपण कंटाळलेलो असतो, आल्याच्या नंतर परत ही काम आवरत बसायला आपल्याला कंटाळा येतो. मग जातानाच घर अगदी छान व्यवस्थित जर ठेवलं ना तर आल्यानंतर खूप छान वाटतं. आता बघा, किचन ओटा छान मी व्यवस्थित असा क्लीन करून घेतला. त्यानंतर कांदे बटाटे शिल्लक राहिले होते, भाजीपाला बऱ्यापैकी पूर्ण संपलेला होता, कारण गावाकडे जायचं म्हटल्यावर मी बाजारच केला नव्हता. फक्त कांदे बटाटे जे होते ते शिल्लक होते. आता गावाकडे जायचं म्हटल्यावर कांदे बटाटे जर तसेच ठेवले तर मोड आलेले असतात, त्यामुळे ते खराब होतात म्हणजे सडतात. आता 8-15 दिवस गावाकडे जाणार म्हटल्यावर तिथून आले येऊपर्यंत पूर्ण कांदे बटाटे जे आहे ते सडून गेले असते. त्यामुळे बघा, जे जे मोड आलेले कांदे किंवा बटाटे होते सर्वांचे मी मोड व्यवस्थित असे काढून घेतले. आणि मला एका सबस्क्रायबरनी कमेंट देखील केली होती की ताई तुम्ही कांदे बटाटे जे आहे ते सेपरेट ठेवा, एकत्र ठेवू नका. त्यामुळे जे कांदे बटाटे आहे ते मी वेगवेगळे करून ठेवले आणि लसूण देखील छान असा वेगळा करून ठेवला. त्यानंतर मी फ्रीज चेक करण्यासाठी आले आणि फ्रीजमध्ये फक्त लिंबू आणि थोडीशी कोथिंबीर, मिरच्या वगैरे शिल्लक होत्या. तर खाली एक मावशी राहतात, त्यांना मी देऊन टाकलं, कारण आता घरी तर नेऊन उपयोग नाही, एवढं लांब जायचं, पूर्ण 12 तासाचा प्रवास आहे आणि प्रवासामध्ये खराब होऊन जाईल. आणि थोडंसं अगदी थोडंसं शिल्लक राहिलं होतं, एवढं कुठं एवढं लांब नेत बसणार, म्हणून मी त्या मावशींना देऊन टाकलं. आणि दरवेळेस मी असंच करते, जेव्हा कधी मला गावाला जायचं असेल आणि काय घरामध्ये जर भाजीपाला वगैरे काय शिल्लक राहिलेला असेल ना तर मी त्यांना देऊन देते.
आणि बघा, मला भाजीपाला असू द्या किंवा कोणतीही वस्तू असू द्या, फेकून द्यायला आवडत नाही. जे जे मला नको वाटतं ना, मी खरंच त्यांना देत असते आणि तेच बरं पडतं. फेकून देण्यापेक्षा कोणाचा तरी त्या वस्तूंनी फायदा होत असेल तर कधीही चांगलंच आहे, म्हणून मी त्यांना देते. आणि त्यानंतर बघा, मी आले गॅलरीमध्ये. गॅलरीमध्ये जे खूप महत्वाचं काम होतं, कारण 8-15 दिवसासाठी आपल्याला बाहेर जायचं आणि बाहेर जायचं म्हटल्यावर झाडं पूर्ण वाळून जाणार आणि वाळले म्हणजे पूर्ण ते खराबच होतात. म्हणून बघा, एक मी टोकर घेतली, टोकरीमध्ये पाणी ओतलं आणि जेवढे जेवढे त्या टोकरीमध्ये कुंड्या बसणार आहे तेवढ्या सर्व मी त्या टोकरीमध्ये ठेवून दिल्या. आणि बघा, तुम्हाला टोकरीमध्ये पाणी देखील दिसतच असेल. आता आल्याच्या नंतर मी तुम्हाला याचा रिव्ह्यू देखील देईल की कशा पद्धतीने माझे प्लांट अगदी व्यवस्थित राहिले की नाही राहिले, ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करील. पण तुम्हाला कधी गावाला जायचं असेल आणि तुम्ही देखील घरामध्ये कोणीच राहणार नाही आणि 8-15 दिवसासाठी तुम्ही अगदी बाहेरच निघून जाणार आहे, घर पूर्णच बंद असणार आहे, तर त्यावेळेला तुम्ही या ट्रिकचा नक्कीच वापर करू शकता. तर बघा, बाहेर मी <clears throat> जेवढे गॅलरीमध्ये प्लांट होते सर्वांना पाणी वगैरे जास्त दिलं, म्हणजे जेणेकरून 8-15 दिवस त्यांना पाण्याची गरज पडणार नाही. आणि जे जे छोटे छोटे प्लांट होते सर्व टोकरीमध्ये ठेवले. आता हे इंडोर प्लांट आहे, अरेका पामचं प्लांट आहे, त्याच्या खाली अशा प्लेट ठेवल्या. कुंडीमध्ये मी आधी सकाळीच पाणी देऊन ठेवलं, त्यानंतर प्लेटमध्ये असं पाणी ओतलं. आता 8-15 दिवस टेन्शन राहणार नाही. जे पाणी आहे ते सर्व कुंडीतलं संपल्याच्या नंतर जे प्लेटीमध्ये राहिलेलं पाणी पूर्ण ते ॲब्झॉर्ब करून घेतं झाड, त्यामुळे पाण्याची शक्यतो गरज भासत नाही. त्यानंतर बघा, बाहेरचं जे वॉशिंग मशीनचा प्लग आहे त्याची देखील मी वायर काढून घेतली, कारण एवढ्या दिवस बाहेर जाणार त्यामुळे जे जे लाईटच्या वस्तू आहेत त्या मी चालू शक्यतो ठेवतच नाही. पूर्ण गावाला जायचं असल्यास सगळ्याच वस्तू बंद करून जायला लागतात, कारण वेळेचा काय भरोसा नाही, कधी काय होईल सांगता येत नाही. आणि लाईटचा विषय आहे, आपण काहीच करू शकत नाही. एकदा बाहेर गेलो आणि दरवाजा वगैरे लॉक केला तर आपण त्यावेळेला काहीच करू शकत नाही आणि त्यावेळेला आपण घरात अवेलेबल देखील नसतो. त्यामुळे जेवढे लाईटच्या वस्तू वगैरे आहेत किंवा पिना वगैरे आहेत त्या सर्व बंद करून जायलाच पाहिजे. तुम्ही देखील असं करतात की नाही करतात मला कमेंट करून सांगा. आणि नसेल जर बंद करत तर प्लीज बंद करून जा, कारण गॅस आणि लाईटच्या वस्तू आपण बंद करायलाच पाहिजे. त्यानंतर बघा, 8-15 दिवस गावाला जाणार म्हटलं देवपूजा देखील मी करून घेतली. आणि जे कळसाचं नारळ होतं, आता नारळ मला चेंज करावंच लागणार होतं. म्हटलं गावाला जायच्या आधी चेंज करावं, कारण तसंच जर ठेवलं तर पूर्ण कळसातलं पाणी जे आहे ते नारळ जे आहे ते शोषून घेतं आणि कळसामध्ये पाणीच राहत नाही. त्यामुळे जी छोटी बकेट होती बघा, पूर्ण बकेट भरून मी पाणी ठेवलं. आल्याच्या नंतर तुम्हाला मी नक्की दाखवेल कशा पद्धतीने पाणी किती संपलं आणि किती नाही. मागच्या वेळेस तसं झालं, 8 दिवस गावाला गेलो आणि मला वाटलं कळसामध्ये जे पाणी आहे तेवढं नारळाला पुरेसं होईल, पण ते पुरलं नाही. पूर्ण जे पाणी आहे ते पूर्ण संपलेलं होतं कळसामधलं. त्यामुळे ह्या वेळेस काय केलं, मला नारळ असंही चेंज करावाच लागणार होता, म्हणून पूर्ण जे नारळ आहे बकेटमध्ये ठेवलं आणि त्यामध्ये जे कळसाचा तांब्या आहे तो देखील ठेवला.
आता 8-15 दिवस मला नारळाचं म्हणजे कळसाचं देखील टेन्शन राहणार नाही, कारण एवढं भरपूर पाणी ठेवलंय ना तर त्याला पुरेसं होईल. आणि त्यानंतर बघा कपडे देखील वाळले होते. आता हे माझं पूर्ण दिवसभराचं रुटीन आहे. दिवसभरात जेवढी मला कामं करता येईल तेवढे मी करत होते, कारण एकदा गेलं म्हणजे गेलं, मागं काहीच करता येत नाही. आणि आल्याच्या नंतर खूप थकलेलो असतो, परत हीच कामं करायचा देखील कंटाळा येतो. त्यामुळे जाताना सर्व कामं व्यवस्थित आवरून गेलं ना तर खरंच खूप छान वाटतं. वाळलेले जेवढे कपडे होते सर्व काढून घेतले. आणि बघा गॅलरीमध्ये जेवढी जेवढी झाडं होते तेवढ्या सर्वांना मी पाणी देखील दिलं होतं. आता हा आहे बघा मनी प्लांटचा वेल, याला देखील मला बांधून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर कशा पद्धतीने मी बांधला किंवा कशा पद्धतीने मी बांधणार आहे ते देखील तुमच्यासोबत शेअर करते. आणि बघा ही जी छोटी छोटी झाडं आहेत त्यांना देखील मी भरपूर असं 8 दिवस पुरेसं होईल असं पाणी दिलं होतं. काय करायचं बघा, ज्या ज्या झाडांना जास्त पाणी लागतं त्या त्या झाडांच्या खाली प्लेटी ठेवायच्या, म्हणजे बरोबर कुंडीतलं पाणी संपल्याच्या नंतर प्लेटीमध्ये जे पाणी आहे तेवढं 8-15 दिवस त्या झाडांना पुरेसं होतं. आणि बघा गवती चहाच्या खाली मी देखील प्लेट ठेवली आहे, त्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं मी कुंडीमध्ये टाकलं, बाकीचं प्लेटीमध्ये ठेवलं होतं. आणि हा मनी प्लांटचा वेल बघा व्यवस्थित असा ग्रोथ झालाय. खरं मी नीट बांधलेला नव्हता, तोच व्यवस्थित बांधून घेते, कारण घरी कोणी नसलं की चिमण्या कबूतर येतात आणि पूर्ण वेल जो आहे तो खराब करून टाकला असता किंवा पानं देखील खराब केले असते. आणि वेल व्यवस्थित बांधला नसल्यामुळे त्यांनी वेल देखील तोडला असता, काही सांगता येत नाही त्यांचं, म्हणून व्यवस्थित असं बांधून घेतला. आणि बांधल्याच्या नंतर बघा खरंच खूप छान दिसत होता. आज ना खूप कामं होती आणि महत्वाची कामं जी आहेत ती पूर्ण झाली, त्याचाच खरंच खूप आनंद होता. त्यानंतर बघा संध्याकाळची देखील तयारी आम्ही केली होती. आणि बघा संध्याकाळच्या वेळेला जाण्यासाठी आम्ही अशा पद्धतीने रेडी झालो. आणि रात्रीचा टायमिंग होता 8-8:30चा, त्यामुळे लवकरच आवरून बसलो. 6:30-7ला आमचं आवरून झालं होतं. तर पहा अशा पद्धतीने मी गावाला जाण्यासाठी तयारी करते. तुम्हाला या गोष्टींचा नक्कीच फायदा होईल आणि थोडे का होईना तुम्ही या गोष्टीमधनं मोटिवेट होणार, कारण प्रत्येकाला कधी ना कधी गावाला जायचंच असते. आणि हा व्हिडिओ स्पेशली बघा जे प्लांट लवर आहे आणि गावाला जाताना झाडांना सोडून अजिबात त्यांना जावं वाटत नाही किंवा गेल्यानंतरही त्यांच्या डोक्यात फक्त झाडांचाच विचार असतो, तर त्यांच्यासाठी आहे. माझंही तसंच होतं, मी घरी जरी गेले ना तरी मला टेन्शन असतं की आता माझी झाडं व्यवस्थित राहतात की नाही राहतात, किंवा कबुतर खूप आहे तिथं, कबुतर देखील खराब करतात आणि काही काही झाडं वाळून देखील जातात. तर असा होता आपला हा छोटासा व्हिडिओ. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ. Bye bye.